सिन्नर तालुक्यातील मनेगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच श्रीराम सोनवणे यांनी आपल्या सहकारी सदस्यालाही उपसरपंच पदाची संधी मिळावी यासाठी पदाचा राजीनामा दिल्याने बुधवार दिनांक 19 एप्रिल रोजी सरपंच संगीता शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यात निर्धारित वेळेत उपसरपंच पदासाठी संदीप शिवराम झेडगुले यांचा एकमेव अर्ज आल्याने आणि तो वैध ठरल्याने त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. सिन्नर तालुक्यातील मनेगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच श्रीराम सोनवणे यांनी आपले सहकारी सदस्यास उपसरपंच पदाची संधी मिळावी यासाठी त्यांनी त्यांचा पदाचा राजीनामा दिला होता. रिक्त झालेल्या जागेवर बुधवार दिनांक 19 एप्रिल रोजी सरपंच संगीता शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यात उपसरपंच पदासाठी निर्धारित वेळेत संदीप शिवराम झेडगुले यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने आणि तो वैध ठरल्याने त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. यावेळी निवडणुकीचे काम निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामसेवक MB Yadav यांनी काम पाहिले. मावळते उपसरपंच श्रीराम सोनवणे यांनी नवनिर्वाचित उपसरपंच संदीप झेडगुले यांचा सत्कार केला. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट CD Bhojane, Sunita Sonawane, Shobha Bhalerao, Kavita Ambekar, Arjun Sonawane, Swapnali Sonawane, Nikhil Sonawane, Jayashree Sonawane यांसह योगेश शिंदे, तंटामुक्ती अध्यक्ष मधुकर घोडेकर, दिलीप आंबेकर, आनंदा सोनवणे, शिवनाथ सोनवणे, सचिन मचकुले, अरुण सोनवणे, किरण कर्डक, संजय जाधव, संजय शिंदे आदींनी शुभेच्छा दिल्या व निवडीनंतर गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा करण्यात आला. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज ग्रामपंचायत मनेगाव येथील आज उपसरपंच पदाची निवडणूक पार पाडण्यात आली. त्या निवडणुकीमध्ये श्री संदीप शिवराम जेडगुले यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाला आणि तो छाननी अंती वैध आढळून आल्याने आणि दुपारच्या सत्रामध्ये निवडीची सभा पूर्ण होऊन बिनविरोध त्यांची संदीप शिवराम जेडगुले यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आली आहे.
योगेश शिंदे, सरपंच मनेगाव. आज उपसरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली. त्यात संदीप शिवराम जडगुले यांना उपसरपंच पद घोषित करण्यात आले. त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. पुढील वाटचालीस खूप खूप अभिनंदन.
या ग्रामपंचायत उपसरपंच निवडीबाबत जमलेले सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, त्यानंतर आपले अधिकारी म्हणून श्री यादव भाऊसाहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली किंवा सहकार्याने आज संदीप शिवराम जेडगुले बिनविरोध उपसरपंच मनेगावचे झालेले आहेत. तरी त्यांना पुढील कालावधी अतिशय चांगला जावो, व्यवस्थित जावो, ही सर्वांच्या वतीने मी प्रार्थना करतो व शुभेच्छा देतो.
आज मनेगाव सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदाची निवड होती आणि त्यामध्ये संदीप झेडगुले, वार्ड क्रमांक 2 यांना सर्वानुमते बिनविरोध उपसरपंच पद म्हणून जाहीर झालेलं आहे आणि त्यांना पुढील भविष्यामध्ये आरोग्य लाभो, त्यांच्या हातून गावाची चांगली सेवा हो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि पुढील वाटचाळीस त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो.
आज मनेगाव ग्रामपंचायत उपसरपंच निवडणुकीच्या दरम्यान मनेगाव ग्रामपंचायत सर्व सन्मान्य सदस्य, सरपंच, अध्यक्ष, अधिकारी म्हणून सरपंच मॅडम, तसेच आपले गट ग्रामसेवक साहेब यादव साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज ज्या सर्व संचालक मंडळाने व या मनेगावातील तमाम जनतेने माझ्यासारख्या तरुण वर्गातील एका तरुणावर, एका युवकावर या गावाची धुरा दिली. या धुरा सांभाळायची जबाबदारी मी पूर्णतः पार करेल आणि इथून पुढे गावातील विकास कामं असो किंवा पिण्याचं पाणी असो किंवा लोकांच्या आर्थिक मूलभूत ज्या गरजा आहे त्या गरजा लक्षात घेऊन त्या गरजांवरतीच आपलं लक्ष केंद्रित करून सर्व गावाची मी मनोभावे सेवा करील. याच या निवडीप्रसंगी मी आज सर्व संचालकांना व सर्व सन्माननीय सदस्यांना व आमच्या मनेगावातील तमाम नागरिकांना मी संदेश देतो. धन्यवाद.